त्याचबरोबर विरेगाव नगरीच्या सरपंच वर्षाताई या देखील आलेल्या आहेत. त्याचबरोबर विरेगाव नगरीचे पोलीस पाटील कैलासरावजी गुंजाळ साहेब हे देखील आले आहेत, नाना आहेत. त्याच्यानंतर आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष बागल साहेब, त्याबरोबर संस्था सदस्य रंगनाथ दादा भोतेकर, तसेच आपल्या नवभारत विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय सुरेशजी मोठे सर, या सर्वांचं आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये सहर्ष स्वागत करायचं आहे. तसेच आपले अर्जुनरावजी मोठे नाना यांचं देखील आपल्या नवभारत विद्यालयामध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्र हो, महसूल सप्ताह अंतर्गत विद्यार्थी संवाद हा जो काही युवा संवाद आहे हा आज आपल्या शाळेमध्ये मॅडमनी घेतला, त्याबद्दल आपल्याला सगळ्याला मनस्वी आनंद आहे मॅडम की आपण आमची शाळा निवडली, त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. ही जी काही तरुण पिढी आहे मॅडम, ही आपल्या नंतर या समाजाचं, देशाचं आणि राष्ट्राचं नेतृत्व करणार आहे. या पिढीला सकस विचार आणि चांगला वारसा हेही कळावं आणि यांनी भविष्याचा वेध घेतला पाहिजे. या दृष्टिकोनातून आज आपलं मार्गदर्शन सर्वांच्या वतीने होणार आहे, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं देखील स्वागत करतो. त्यानंतर आपण मुलींसाठी, आमच्या जालना तालुक्यातील मुलींसाठी प्रेरणा स्रोत आहात. आम्ही आपल्या सर्व मुलींना सांगत असतो, जर व्हायचं जर असेल तर आपल्या छाया पवार मॅडम सारखं झालं पाहिजे. संपूर्ण जालना तालुक्याचं कामकाज त्यांच्या कक्षेमध्ये चालतं. हे सर्व काही आपण भविष्याचा दृष्टीने अभ्यास केला तर हे शक्य आहे, हे आम्ही तुमच्याकडे बघून मुलींना सांगत असतो. यानंतर आपल्या श्रीमती छाया पवार मॅडम तहसीलदार यांना विनंती करतो आणि संपूर्ण मान्यवरांना विनंती करतो की आपण सरस्वती मातेचं पूजन करायचं आहे. प्रतिमा पूजन आपण सर्वांनी करायचं आहे. एक दीप लावू असा आदर्शाचा घेऊ असा, एक दीप लावू असा त्यामध्ये थोरा मोत्याचा घेऊ असा, एक दीप लावू असा दातृत्वाचा जपू असा. अशा आपल्या जे काही विद्येची देवता असलेल्या सरस्वती मातेचं पूजन, प्रतिमा पूजन श्रीमती आपल्या छाया पवार मॅडम या ठिकाणी त्यांच्या हस्ते होत आहे, शुभ हस्ते.
या सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या जागेवरती स्थानापन्न व्हायचं आहे. यानंतर आमच्या नवभारत विद्यालयातील विद्यार्थिनी स्वागत गीत घेऊन येत आहे दुर्गा जाधव. सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये तिचं स्वागत करायचं आहे. हे स्वागत गीत, आपल्या सर्वांचं स्वागत या गीताच्या माध्यमातून देखील होत आहे. दुर्गा जाधव, इयत्ता 10वीची विद्यार्थिनी.
Good morning, all of you. My name is Durga Dnyaneshwar Jadhav. इतिहासाचे रंगरूप हे आले नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. Thank you, all of you.
खूप खूप धन्यवाद. यानंतर जालना तालुक्याच्या तहसीलदार तथा दंडाधिकारी सौभाग्यवती छाया पवार मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी सौभाग्यवती लक्ष्मी मॅडम यांना विनंती करतो की आपण मॅडमचं या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि शाल आणि श्रीफळ देऊन मॅडमचं स्वागत करायचं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये मॅडमचं स्वागत करायचं आहे. यानंतर मंडळ अधिकारी हजारे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय मोठे सर यांना विनंती करतो की आपण हजारे साहेबांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. श्रीफळ देऊन स्वागत करावं. यानंतर दैवाळ साहेब तलाठी, विरेगाव नगरीचे तलाठी दैवाळ साहेब यांचं स्वागत करण्यासाठी हरबक सरांना विनंती करतो की आपण तलाठी साहेबांचं स्वागत करायचं आहे पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन. यानंतर विरेगाव नगरीच्या सरपंच वर्षाताई जाधव यांचं स्वागत करण्यासाठी श्रीमती मयुरी मॅडम यांना विनंती करतो की आपण वर्षाताईंचं श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्यांचा आवाज बंद न पडला पाहिजे. आणि यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय बाबूरावजी मामा खरात, गावात राहतो का? ठीक. सर्व आलेले आदरणीय सर्व गावकरी मंडळी आणि प्रतिष्ठित नागरिक या सर्वांचं देखील शाळेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
यानंतर कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी संघर्षमय जीवन असावं लागतं. कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी संघर्षमय जीवन असावं लागतं आणि मोठा माणूस होण्यासाठी मोठं मन असावं लागतं. कर्तृत्ववान आणि मनाने मोठे असलेले नवभारत विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय मोठे सर यांना विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
प्रथमतः.